शिर्डीत पालखी मार्गावरील वेश्या व्यवसायावर पोलिसांचा छापा, दोन हॉटेलमधून महिला व चालक ताब्यात. शिर्डी साईबाबांच्या पालखी मार्गावर आणि मंदिरांजवळच सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा शिर्डी पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. शिर्डी विभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे आणि शिर्डी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे साई पालखी रोडवरील हॉटेल सावता आणि कानिफनाथ मंदिराच्या मागील गल्लीतील हॉटेल बारकाबाई या दोन हॉटेल्सवर छापा टाकून देहविक्री करणाऱ्या महिलांसह हॉटेल चालकांना ताब्यात घेतले आहे. शिर्डीतील साई पालखी रोडवर अनेक वर्षांपासून राजरोसपणे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती होती. यापूर्वीही पोलिसांनी अनेकदा छापे टाकून हॉटेल चालक आणि मालकांवर गुन्हे दाखल केले आहेत, तरीही हा व्यवसाय सुरूच होता.
आज शिर्डी शहरामध्ये दोन ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय असल्याची माहिती आम्हाला गोपनीय पद्धतीने मिळाली होती. या अनुषंगाने आम्ही दोन्ही ठिकाणी आमचे पथके रवाना केले असता आपण सदर दोन्ही ठिकाणी धाड टाकून दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि यामध्ये ज्या चार महिला आढळून आलेल्या आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील आपण कारवाई करत आहोत.
हा व्यवसाय किती वर्षापासून तिथे सुरू आहे सर? काही नागरिकांच्या तक्रारी होत्या का? काय?
या जे आपण कारवाई केली याच्यात आपल्याकडं आपल्याला नागरिकांकडून देखील तक्रारी प्राप्त होत आहेत आणि सदरच्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे, परंतु ते पुन्हा पुन्हा अशा प्रकार करत असल्यामुळे आज देखील आपण दोन ठिकाणी कारवाई केली आणि याच्यामध्ये दोन आरोपी आणि चार महिला यांना ताब्यात घेतलेलं आहे.
कोणत्या कोणत्या हॉटेलवर कारवाई केलेली सर?
यामध्ये जे हॉटेल सावता पालखी रोड आणि हॉटेल बारकाबाई गेस्ट हाऊस अशा दोन हॉटेलवर आपण कारवाई केलेली आहे. आणि
यामध्ये जे हॉटेल मालक आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
यात जे हॉटेल मालक आहेत त्यांचे आपल्याला नावं निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावर देखील आपण त्यांना गुन्हेगार करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांच्यावर देखील कायदेशीर पुढील कारवाई करणार आहोत.
ठीक.
मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी या हॉटेलमध्ये बनावट गिराहिक पाठवून वेश्या व्यवसाय करणाऱ्या आणि करून घेणाऱ्यांना रंगेहात पकडले. या कारवाईतील एक विशेष बाब म्हणजे हॉटेल सावता हे सावता मंदिरासमोरच असून तिथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याने परिसरात मोठी चर्चा होती. तसेच कानिफनाथ मंदिराच्या मागे असलेल्या हॉटेल बारकाबाईमध्येही महिलांसह चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार हॉटेल सावता हे मंगेश शिंदे यांचे असून हॉटेल बारकाबाई हे संतोष कोते यांचे आहे. या हॉटेल चालक आणि मालकांवर पोलीस आता कोणती कारवाई करतात याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. या कारवाईमुळे शिर्डीतील अवैध व्यवसायांवर अंकुश लागण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तिरंगा न्यूजसाठी आसलम बिनसाद, शिर्डी, श्रीरामपूर.